पनवेल महानगरपालिका आयोजित आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ प्रायोजित दिवाळी पहाट या सुश्राव्य गाण्यांच्या मैफिलीचे आयोजन पनवेलमध्ये करण्यात आले आहे. यंदाचे हे नववे वर्ष असून मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेपाच वाजता पनवेल शहरातील वडाळे तलाव येथे हा कार्यक्रम होणार आहे. यंदाच्या दिवाळी पहाट कार्यक्रमात सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय गायिका बेला शेंडे आपल्या सुमधुर आवाजात सुश्राव्य गीतांची मैफिल सादर करणार आहेत. दीपावलीच्या मंगलमय आणि आनंददायी वातावरणात बेला शेंडे यांच्या सुरेल स्वरांचा जल्लोष अनुभवण्याची संधी पनवेलकरांना मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रवेश पूर्णपणे निशुल्क आहे. संगीत रसिकांसाठी प्रवेशिका श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ कार्यालय, मार्केट यार्ड पनवेल, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह पनवेल आणि अमोल स्टेशनरी, टिळक रोड, पनवेल येथे मोफत उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या सुरेल मैफिलीचा संगीत रसिकांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.